Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आता खाते वाटपाला दिरंगाई, भाजपचा फंडा लक्षात येईना.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, मात्र मुख्यमंत्री नाव डिक्लेअर करण्यासाठी विलंब, त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारासाठी प्रचंड विलंब आणि आता खाते वाटपासाठी तोच कित्ता भाजप गिरवत आहे. 2 दिवसांपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. रविवारी 39 मंत्र्यांनी शपथ घेतली, तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन 12 दिवसांचा कालावधी लोटला, तरीही खाते वाटप झालेलं नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या मनात काय याचा कोणालाच अंदाज येईना, त्यामुळे जो तो गप्प बसलाय. यामुळे मंत्र्यांचा हस्तक्षेप नसल्यानं प्रशासकीय यंत्रणा खिळखिळी बनली आहे. कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळणार याकडे अधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. मनोज जरांगे पाटील यांनी केली घोषणा. मराठा आरक्षणाच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी 25 जानेवारीपासून करणार उपोषण. Solapur शहरातील पाणीपुरवठा तसंच संथ गतीनं सुरू असलेल्या उजनी समांतर जलवाहिनीकडे आमदार देवेंद्र कोठे यांनी हिवाळी अधिवेशनात उठवला आवाज.
Solapur शहराला उजनी ते Solapur असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण Solapur जिल्ह्यात असून सुद्धा Solapur शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे.
सोलापुरात 20 ते 23 डिसेंबर दरम्यान नॉर्थकोट मैदानावर होणार क्रेडाई एक्स्पो हे प्रॉपर्टी प्रदर्शन. शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी उद्धव ठाकरे यांनी नागपूर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्याची चर्चा. नागपुरात झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात भेट. दोन्ही नेत्यांनी बोलणं टाळलं, चर्चेला उधाण.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
लोकसभा निवडणूक संपल्यानंतर 8 महिन्यांनी तर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महिन्याभरानं भाजपनं आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पाठवली शिस्तभंगासंदर्भात कारणे दाखवा नोटीस.
मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज झालेले सुधीर मुनगंटीवार नागपुरात असून अधिवेशनाला गैरहजर. एक देश एक निवडणूक या विधेयकावर लोकसभेत झालं मतदान. विधेयकाच्या बाजूनं 269 तर विरोधात पडली 198 मतं. कालपासून अजित पवार नागपूरच्या विधिमंडळ अधिवेशनात गैरहजर. खातेवाटप न झाल्यामुळे दिल्लीत हायकमांडला भेटायला गेल्याची चर्चा. एक देश एक निवडणूक विधेयक लोकसभेत मंजूर झालं, मात्र हे विधेयक संसदेत मंजूर करण्यासाठी दोन्ही सभागृहात हवं 2/3 बहुमत, तसंच किमान 15 राज्यांच्या विधानसभेची हवी मंजुरी. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं तरीही अंमलबजावणीसाठी किमान 10 वर्ष लागणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
नोव्हेंबर महिन्यात देशात विक्रमी अशी 1480 कोटी रुपयांची सोन्याची झाली आयात. विम्याची मुदत संपली तरीही LICकडे तब्बल 880 कोटी रुपये घेऊन जाण्यासाठी 3,72,282 विमाधारक येईनात. परभणी आणि बीड प्रकरणावरून हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधकांनी सभागृहाच्या कामकाजावर टाकला बहिष्कार. रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यामुळे विधान परिषदेच्या सभापतीची 19 डिसेंबर रोजी होणार निवडणूक. या पदासाठी 18 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज दाखल करता येणार. दिल्लीत 21 ते 23 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावं असं शरद पवारांनी लिहिलं पत्र.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
यंदाचा पंचमरत्न पुरस्कार ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांना जाहीर. 4 जानेवारी रोजी पुण्यात RD Burman यांच्या स्मृतिदिनानिमित्त होणार पुरस्कार वितरण. सोलापुरात झालेल्या लोक अदालतीमध्ये 12,000 वाहन चालकांनी भरला 95 लाख रुपयांचा दंड. सोलापुरात 21 ते 25 डिसेंबर दरम्यान होम मैदानावर होणाऱ्या कृषी आणि पुष्प प्रदर्शनात 300 कंपन्यांचे स्टॉल असणार. Solapur जिल्ह्यात जलजीवन मिशनमधून झालेल्या कामांची सुमारे 55 कोटी रुपयांची बिलं थकीत. प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर म्हणाले, सुधारित अंदाजपत्रक शासनाला पाठवलं.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.